ज्याच्या पराक्रमामुळे मोगल बादशाह औरंगजेब घाबरला होता. त्यांच्या शौर्याने आणि पराक्रमाने मराठा साम्राज्याला एक नवीन दिशा मिळाली. शत्रूला घेरून पराभूत करण्यामध्ये ती माहीर होते आणि त्यांची छुपी गुहा इथं समोरच आहे. संताजीराव हे गनिमी काव्याचे तज्ज्ञ होते. धनाजी जाधवाच्या मदतीने मोगलांविरुद्ध अनेक मोहीम राबवल्या, त्यामुळे मोगलांची मोठी हानी झाली. असे ही सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या समाधीची ही दुरावस्था झाली. वरून डोंगर माथ्यावरून तिथं पाणी यायचं, तिथे ती स्नान करायचे. त्यांनी औरंगजेबच्या सैन्याला अनेक वेळा धडकी भरवली आणि त्यांनी मराठा साम्राज्याला महत्वपूर्ण योगदान दिलं. वीर संताजीराव यांच्या समाधीचा पुनर्विकास होऊन ही पर्यटन स्थळ होऊन नावारूपास यावे, असे ही वीर संताजी घोरपडे यांची समाधी कारखेलच्या घाटामध्ये, तालुका माण, जिल्हा सातारा या ठिकाणी आहे. म्हणून शासनाने लक्ष केंद्रित करून याचा पुनर्विकास करावा.